कासेगाव येथील विस्कळीत झालेला विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यासाठी ग्रामस्थांचे आंदोलन. हगलूर सेक्शन अंतर्गत येणाऱ्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील विद्युत वितरण व्यवस्थेत अनागोंदी माजली आहे. भ्रष्ट व कामचुकार कर्मचारी, वारंवार बिघडणारी डीपी, वारंवार येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे गावातील विद्युत यंत्रणा वारंवार खंडित होत आहे. याच गावातील सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास होत आहे. यामुळे येथील ग्रामस्थांच्या आरोग्याच्या समस्या देखील उद्भवत आहेत. तसेच व्यावसायिक लोकांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. याबाबत वेळोवेळी लेखी व तोंडी विनंती करूनही या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही. विद्युत वितरण व्यवस्थेतील दुरावस्थेमुळे दिनांक 11 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता जुनी मिल कंपाऊंड येथील महावितरण कार्यालय येथे ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. याबाबत कासेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच यशपाल वाडकर यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ते पाहूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
रातभर लेकरं पप्पा लाईट का होती? काय सांगत आम्ही?
त्रास झाले.
कोणाला फोन लावायचा आम्ही? अहो, सरपंच साहेब, तुम्हाला माहित ना दवाखान्यात किती पैसे घातला आम्ही?
जे काय आश्वासन आता तुम्ही तोंडी दिले
दवाखान्यात किती पैसे घातले तुम्हाला माहित आहे का?
तुम्ही आम्हाला आणि त्याप्रमाणे किती दिवसात तुम्ही
आहेच पंचायत आमची.
हा, लिखित चालू तुम्हाला सांगितलं ना, आता ह्याप्रमाणे
किती दिवसात
आता सध्या सध्या वायरमॅन लाईट सुरू करून द्या.
लेखी स्वरूपात द्या आम्हाला चार ओळी. म्हणजे आम्हाला काय झालं म्हणून.
सप्लाय रात्रपासून सप्लाय पूर्ण बंद आहे. काय करू सध्या?
गावात.
अहो, एक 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 24 तास सुद्धा डबल राहत नाही पाठवलेलं. डबल डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल समजायचं? 24 तास सुद्धा राहत नाही डबल. लगेच उडतात.
काय माहिती साहेब,
काय विचारायला गेलं लोडा म्हणते तुमच्या गावाला, लोडा म्हणतात. अरे लोडा कवा सॉल्व करायचा?
5 किलो भरले पाठवते.
एक डबा दुसरा बसला दुसरा उडलेला आहे. एक आज डबा बसला दुसरा उडलेला आहे. एक डबा सुरळीत नाही.
एक तासात डबा बंद होते. ओरिजिनल लाईट मधून कसं समजायचं ते? एक तासात डबा बंद होते.
तुम्ही ठेकेदाराला पैसे देत आहे, ठेकेदार अर्धवट भरतोय, पाठवतोय.
आता सध्या लाईट.
नमस्कार, मी कासेगावचा सरपंच यशपाल श्रीकांत वाडकर. कासेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील ग्रामस्थ गेल्या एक वर्षापासून विजेच्या समस्येने त्रस्त आहेत. 8000 लोकवस्तीचं तालुक्यातलं मोठं गाव असून सुद्धा या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीकडून पाहिजे त्या प्रमाणात लक्ष दिलं जात नाही.
गावकऱ्यांची मागणी आहे की गावठाणसाठी स्वतंत्र थ्री फेज फीडर आम्हाला या ठिकाणी बसवण्यात यावा. त्याचं मटेरियल सुद्धा 6 महिन्यापासून येऊन पडलेलं आहे, पण अद्याप त्याचं काम चालू झालेलं नाही. त्याचबरोबर गावामध्ये मोठ्या प्रमाणात वीज चोरीच्या समस्येमुळे सुद्धा अडचणी येत आहेत. तसेच कायमस्वरूपी वायरमॅन नसल्यामुळे सुद्धा गावामध्ये अनेक अडचणी येत आहेत. अशा सगळ्या समस्या लक्षात घेता आज कासेगाव ग्रामस्थांच्या वतीनं यापूर्वी सुद्धा वेळोवेळी महावितरणच्या अधिकाऱ्यांना तोंडी आणि लेखी आपण निवेदनं दिलेली होती, पण त्याची त्यांनी आजपर्यंत काही सुद्धा दखल घेतलेली नाही. त्यामुळं त्रस्त नागरिकांनी नाईलाजाने या ठिकाणी महावितरणच्या जुनी मिल कंपाऊंड येथील कार्यालयावर आज कासेगाव ग्रामस्थांच्या वतीनं टाळं ठोकण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जवळजवळ 100 एक गावकरी उपस्थित होते. या ठिकाणी लोकांच्या भावना लक्षात घेता स्वतः कार्यकारी अभियंता साहेब या ठिकाणी म्हणणं ऐकण्यासाठी आले होते आणि त्यांनी सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना आमचं म्हणणं सांगितलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून गावठाणचे जे 6 डीपी आहेत, त्या 6 डीपीचा मेंटेनन्स सुद्धा अजिबात व्यवस्थित नाही. त्यामुळे सातत्यानं डीपी फेल होणं, तारा तुटणं, फ्यूज उडणं ह्या समस्येमुळं लोक या ठिकाणी MSCB ऑफिसवर या ठिकाणी आलेले होते. या ठिकाणी साहेबांनी हे सगळे कामं 1-2 महिन्यामध्ये पूर्ण करायचं लेखी आश्वासन दिलेलं आहे. तर या लेखी आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही कासेगाव ग्रामस्थांनी त्याचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. जर या 2 महिन्यामध्ये मागणी केलेले सर्व कामं वेळेत पूर्तता नाही झाली तर पुन्हा या ठिकाणी मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.